अकोला शहरात पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या ऑपरेशन प्रहार मोहिमेअंतर्गत अवैध धंद्यांवर मोठी कारवाई सुरू आहे. अकोट फाईल पोलिसांनी मलिक चौकातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकून अकरा जणांना अटक केली असून सुमारे सव्वा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकोल्यात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेला मोठे यश मिळाले आहे. या मोहिमेअंतर्गत अकोटफैल पोलिसांनी जुगारावर कारवाईचा बडगा उगारला आहे. काल दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकोटफाईल पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की मलिक चौक परिसरातील सार्वजनिक ठिकाणी काही इसम बावन्न पत्त्यांचा जुगार खेळत आहेत. या माहितीच्या आधारे अकोटफैल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रहीम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तातडीने मलिक चौकात छापा टाकला. त्यावेळी अकरा जण जुगार खेळताना रंगेहात पकडले गेले. पोलिसांनी या सर्व आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून विविध कंपन्यांचे एकूण दहा मोबाईल फोन, ज्यांची अंदाजे किंमत ब्याण्णव हजार रुपये आहे आणि जुगारातील नऊ हजार चारशे रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख एक हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हे दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक शेख रहीम यांच्या नेतृत्वाखाली A S I Anis Pathan, Prashant Ingade, Yogesh Katkar, Santosh Chincholkar, Harshal Shrivas, Imran Shah, Girish Tilke, Amir Shaikh यांनीही यशस्वी कारवाई केली. अकोटफैल पोलीस स्टेशन परिसरात ऑपरेशन प्रहार अंतर्गत जुगार अड्ड्यांसह दारू विक्री करणारे, दारू पिऊन धिंगाणा घालणारे, तडीपार इसम आणि फरार आरोपींवर सातत्याने कारवाई सुरू असून अवैध धंदे समूळ नष्ट करण्याचा निर्धार पोलिसांनी केला आहे.